श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्म शास्त्रानुसार प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला hanumanjayanti साजरी केली जाते. या शुभ दिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. हिंदू धर्मात संकटमोचन हनुमानाला कलियुगाचा देवता मानण्यात आले आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. असे म्हणतात की बजरंगबलीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच ग्रह नक्षत्राचे शुभ फळ देखील मिळते. कोणत्याही समस्येपासून मुक्तता मिळते. तसेच भूत आणि नकारात्मक शक्तींपासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच कुंडलीतील मंगळाची स्थिती अधिक मजबूत होते. तसेच चैत्र पौर्णिमेचा हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. ही पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चैत्र पौर्णिमेची तिथी शनिवारी 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 प्रारंभ होईल, तर 13 एप्रिल रोजी पहाटे 5:51 राहील आणि उदय तिथीनुसार 12 एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमेचं व्रत तसेच दान आणि स्नान हे केलं जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीच्या बालरूपाची पूजाही केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराच्या 11व्या रुद्र अवताराचा अर्थात बजरंगबलीचा जन्म हा माता अंजनीच्या उदरातून झाला होता. म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवर ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे, ज्यामुळे मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर नदीत स्नान करणं विशेष महत्त्वाचे मानले जाते. मात्र जर तुम्हाला नदीत स्नान करणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान केल्यानंतर पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला बजरंगबली समोर व्रताचा संकल्प हा करायचा आहे.
तसेच आपल्याला सूर्यदेवांना सुद्धा जल हे अर्पण करायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत प्रभू श्री रामचंद्र तसेच माता सीताची पूजाही करायची आहे, कारण बजरंगबली हे रामभक्त होते आणि जर आपण प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीताची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर बजरंगबली प्रसन्न हे होत असतात. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा पूर्ण विधिविधानपूर्वक करावी. या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फळे, फुले आणि कपडे अर्पण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाब आणि लाल रंगाची फुलं आणि सौंदर्य प्रसाधनाचे सर्व वस्तू अर्पण करावी. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची कथा वाचणे पुण्यपूर्ण मानले जाते. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलींना चोळा अर्पण करा. यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलींना आवडता प्रसाद म्हणजे गूळ आणि हरभरा यांचा समावेश असायलाच हवा. तसेच बजरंगबलींना बुंदीचे लाडू सुद्धा अर्पण करावे. यानंतर 7 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. या दिवशी घरी रामायण पठण करणं उत्तम मानलं जातं. आरतीनंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची. तसेच कपडे, अन्न आणि पैसे गोरगरिबांमध्ये आपल्याला दान हे करायचे आहेत. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पवित्र पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत करू शकतात. हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलामुलीपासून मोठ्यात मोठ्या मुलामुलीपर्यंत करू शकता. जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, नोकरी व्यवसायामध्ये कशामध्ये सुद्धा त्यांना यश मिळत नसेल, तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला लाल मिरच्या ह्या लागणार. ज्या मिरच्या आपण घेणार त्या देठासकट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठ आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, नजरबाधा आहे दूर करण्याकरता अतिशय प्रभावी असतो. तसेच आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. या उपायाकरता आपल्याला पिवळी मोहरीच घ्यायची आहे, काळी मोहरी घेऊ नका, कारण जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला सहज जी आहे ही पिवळी मोहरी भेटून जाणार आहे. पिवळी मोहरी आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा आहे, करणेबाधा आहे दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानली जाते.
तसेच आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा घ्यायचे आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला बाहेरच्या रस्त्यावरची थोडीशी माती घ्यायची आहे आणि प्रत्येक आईने आपले जे केस विंचरतात त्याच्यातले थोडेसे केससुद्धा घ्यायचे आहेत. आता या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत की अगदी तुम्ही प्लेट घ्या, त्यामध्ये ह्या वस्तू ठेवल्या तरीही चालणार आहेत. आता आपल्या मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं, बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला बसवायचं. चुकूनही दक्षिण दिशेला तोंड करून मुलांना बसवू नका. आता या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्या मुलांवरनं आपल्याला डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्यात. आता ही आपण आपल्या मुलांची नजरच काढत आहे, त्यामुळे ती थोडी रागातच काढायची आहे. नजर काढताना आपल्याला बोलायचं आहे, आल्या गेल्याची, घरची दारची, कुत्रा मांजरांची, शेजारी पाजारीची, कोणाची कुठलीही चांगली वाईट नजर लागलेली असेल तर ती निघून गेली पाहिजे आणि माझ्या मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झाली पाहिजे, अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे. आता तुम्ही गावासाईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर या वस्तू आपल्याला चुलीमध्ये जाळूनच टाकायच्या आहेत. आता काही कारणास्तव तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं, मग एक भांडं घ्या, त्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 वड्या भीमसेनी कापूरच्या प्रज्वलित करून टाकायच्यात आणि त्यामध्ये या वस्तू आपल्याला टाकायच्यात आणि जाळायच्यात. या वस्तू आपल्याला जाळायच्याच आहेत, अजिबात इकडे तिकडे आपल्याला टाकायच्या नाही आहेत. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला ह्या सर्व वस्तू लागणार आहेत. तर तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 मुलांकरता वेगवेगळ्या वस्तू ह्या घ्यायच्यात. एका मुलावरनं उतरवलेली वस्तू जे तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. तसेच हा उपाय करताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आहे किंवा आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, याची काळजीसुद्धा आपल्याला आवर्जून घ्यायची. अतिशय प्रभावी असा उपाय. हा उपाय केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या मुलांमध्ये चमत्कारिक असा बदल घडायला लागलेला आहे. त्याचबरोबर हनुमान जयंतीच्या दिवशी आवर्जून आपल्या मुलांना बजरंगबलींच्या मंदिरामध्ये घेऊन जा, तिथे बसून जे आहे हनुमान चालिसाचं पठण करा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. असं केल्याने सुद्धा आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट हे येत नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. जय श्रीराम.